नमस्कार मंडळी. मंडळी, एकनाथ शिंदे यांना आता उतरती कळा लागलेली आहे. त्यांच्या पक्षाचं चिन्ह सुद्धा जाण्याच्या मार्गावरती आहे. खरं तर तो हे काही पक्षाचं चिन्ह असेल, हे उबाठा गटाचं होतं, म्हणजेच उद्धव ठाकरे यांचं होतं. परंतु बळजबरी असेल किंवा जे काही लाटण्याचा प्रयत्न असेल, हे निश्चितच झालेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे ते चिन्ह आलं होतं. परंतु आता एवढंच नाही तर आमदार असतील, खासदार असतील, जे काही कार्यकर्ते असतील ते सुद्धा परत आता उबाठा गटाकडे जाण्याच्या मार्गावरती आहेत. अशा बऱ्याच विश्लेषणकर्त्यांचे म्हणणं आहे, तशा पद्धतीच्या चर्चासुद्धा आहेत. आता एवढंच नाही तर जे काही एकनाथ शिंदे होते, एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की आम्ही जर उद्धव गटाला सोडलं असेल, म्हणजे उद्धव ठाकरेला सोडलं असेल तर त्याचं कारण होतं, बऱ्याच लोकांच्या माध्यमातून, त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सांगितलं जात होतं, आमचे शरद पवारचे जे काही कार्यकर्ते असतील ते उद्धव ठाकरे यांची भेट होऊ देत नव्हते, आम्हाला निधी मिळत नव्हता, अशा पद्धतीचे कारणं दाखवले आणि ते उद्धव गटातून बाहेर पडले. मग आता भाजपमध्ये आल्यानंतर काय मिळालं? आता भाजपसुद्धा त्यांनी सुद्धा फायदाच करून घेतलेला आहे, त्यांनी सुद्धा तुमचा वापरच करून घेतलेला आहे. आजही तुमचे कार्यकर्ते असतील, आमदार खासदार असतील, यांना सुद्धा कुठेतरी काहीतरी मोजकं पद मिळालं. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे यांना दोन ते अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देण्यात आलं, परंतु नंतर काय पदरात पडलं हाही एक मोठा प्रश्न आहे. तशा चर्चासुद्धा आहेत. आणि त्यानंतर जे काही भाजपचे म्हणत होते, म्हणजे भाजप गट म्हणत होता की आम्ही भ्रष्टाचार असेल त्याला मुळातून उखळणार आहोत, चक्की फिशिंग चक्की फिशिंग अशा पद्धतीनं मुख्यमंत्री यांचं वक्तव्यसुद्धा होतं. परंतु मग काय केलं हा एक मोठा प्रश्न आहे. काँग्रेसला तुम्ही भ्रष्टाचारी म्हणत होते, काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते असतील, आमदार खासदार असतील, हे दिग्गज असे आमदार खासदार तुम्ही तुमच्याकडे घेतले. राष्ट्रवादीचे जे काय आता अर्थमंत्री आहेत त्यांना सुद्धा तुम्ही तुमच्याकडे खेचलं. यांच्याकडे काय भ्रष्टाचार होता, काय ईड्या लागल्या होत्या, काय सीड्या लागल्या होत्या हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु या विषयावरती कोणी बोलायला तयार नाही. खरं तर मग तुम्हीही तेच केलेले भाजपने, जे काही भ्रष्टाचारी म्हणणारे होते ते तुमच्या गटात घेतले आणि त्यानंतर तुमचं काय पावडर वगैरे असेल त्यांनी तुम्ही ते क्लीन केलं. परंतु एकीकडे शिंदे गट आता पूर्णपणे फसलेला आहे. शिंदे गट यांनी सांगितलं, बरेच काही कारणं दिले, आम्हाला उद्धव ठाकरे यांना भेटू दिलं जात नव्हतं, आमच्यावरती अत्याचार होत होता, आम्हाला निधी मिळत नव्हता, अशा पद्धतीने तुमचे हे वक्तव्य होते. मग आता भाजपकडे आल्यानंतर तुम्हाला काय मिळालं? आता शिंदे गटाचे जे काही आमदार असतील भुमरे साहेब, त्यांचे सुद्धा काय एका दिवसात म्हणे बिअरचे लायसन लायसन वगैरे निघतात, दारूचे लायसन वगैरे निघतात. त्यानंतर ते शिरसाट ते सुद्धा त्या ठिकाणी बॉक्सिंग खेळतात, पैशाच्या बॅगी दिसतात. अशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्यासुद्धा जे काही कार्यकर्ते असतील, आमदार खासदार असतील, यांच्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या नक्कीच अडचणीत वाढ होत आहे. मग एकनाथ शिंदे उठतात काय, त्यानंतर दिल्लीची काय भेट घेतात, मुख्यमंत्री काय करा, अशा पद्धतीने काही चर्चा होतात. आणि एकनाथ शिंदे यांचे जे काही आता आमदार खासदार असतील हे सुद्धा उद्धव गटाकडे आता जाण्याच्या मार्गावरती आहेत. एका व्हिडिओमध्ये मी बघितलं, शिरसाट होते, शिरसाट म्हणतात की मी तुमच्या पक्षात यायला तयार आहे, जे काही झालं ते झालं, अशा पद्धतीने ते थोडासा एक व्हिडिओ होता. आणि असेच बरेच काही करते कार्यकर्ते आता उद्धव गटाकडे जाण्याच्या मार्गावरती आहेत. मग उद्धव गट म्हणजेच उद्धव ठाकरे हे त्यांना गटात घेतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर लोकांचं काय मत येणार, मग परत उद्धव ठाकरेंना जर या लोकांना नेत्यांना जर त्यांच्या गटात घेतलं तर मग परत लोकांचं जे काही सहानुभूती असेल ती उद्धव ठाकरे यांना मिळणार का, असे अनेक प्रश्न आहेत. आता या विषयावरती तुम्हाला काय वाटतंय? गट तर फुटणारच हे कुठेतरी सिद्ध झालेलं आहे, तशा पद्धतीच्या चर्चासुद्धा सुरू आहेत आणि चिन्हसुद्धा जाणार. एकनाथ शिंदे यांना एकटा पाडल्या जाते का, एकटा टाकल्या जाते का, हाही एक मोठा प्रश्न आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.